ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिच्यावरती चाकून जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेवगाव शहरात शुक्रवारी सत्तावीस जून रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. शेवगाव पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सल्लाउद्दीन हशमुद्दीन शेख याला अटक केली आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेमधील पीडित मुलगी शुक्रवारी संध्याकाळी चारच्या सुमारास स्कार्फ गुंडाळून बुरखा घातलेल्या मैत्रिणीसह दुचाकीवरती शहरामधनं चालली होती. त्यावेळी सल्लाउद्दीन शेख आणि गुलाम कुरेशी हे दोघेजण स्कूटीवरनं आले. त्यांनी पीडितेच्या दुचाकीला गाडी आडवी लावली. पीडिता ही हिंदू मुलगा असल्याचं समजून तो एका समाजाच्या मुलीस घेऊन जात असल्याच्या संशयावरनं पीडितेचा वाईट उद्देशानं हात पकडून शेख यानं चाकून वार केला. मात्र पीडिताने डाव्या हातानं प्रतिकार केल्यानं दंडावरती गंभीर दुखापत झाली आहे. पीडितेच्या फिर्यादीवरनं आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दोघे आरोपी फरार झाले आहेत. आरोपी सल्लाउद्दीन शेख एका विद्यालयाच्या परिसरामध्ये लपून बसला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळाली होती. त्यांनी त्याला अटक केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुटकुळे आणि पोलीस पथकानं कारवाई केली आहे. दरम्यान हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी पीडितेस न्याय देण्याची मागणी केली आहे. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, Shevgaon. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.